स्वर्गीय पित्या, मी आज तुझ्या सिंहासनापुढे उभा आहे, प्रभु येशू ख्रिस्ताच्या नावाने आणि त्याच्या रक्ताच्या अधिकाराने. प्रभू, मी तुझे स्तुती करतो कारण तुझ्या क्रुसावर सैतानाचा पराभव झाला आहे. तुझ्या रक्ताने पापावर विजय मिळवला आहे, मृत्यूवर विजय मिळवला आहे आणि अंधाराची प्रत्येक सत्ता मोडून काढली आहे. प्रभू येशू, तुझे रक्त हे पवित्र, शुद्ध आणि सर्वशक्तिमान आहे. ते माझ्या आणि या भावाच्या बहिणीच्या जीवनावर लावतो. तुझे रक्त हे भिंत आहे जी शत्रूच्या प्रत्येक बाणाला थांबवते. तुझे रक्त हे शिक्का आहे जो शत्रूला सांगतो, ही व्यक्ती येशूची आहे, यावर कुणाचाही दावा नाही. आता मी सर्व वाईट आत्म्यांना बोलतो, येशू ख्रिस्ताच्या नावाने आणि त्याच्या रक्ताच्या सामर्थ्याने मी तुम्हाला आज्ञा देतो, लगेच बाहेर निघा. या व्यक्तीच्या मनातून बाहेर निघा. त्यांच्या आत्म्यातून बाहेर निघा. त्यांच्या देहातून बाहेर निघा. तुझे प्रत्येक खोटे, प्रत्येक बंधन, प्रत्येक भीती येशूच्या रक्ताने मोडून काढली गेली आहे. तुझे स्थान आता नाही, कारण क्रुसावर येशूने संपले असे जाहीर केले आहे. तुझे काम नष्ट झाले आहे, तुझे साखळ्या तोडल्या गेल्या आहेत आणि तुझे बळ तुटले आहे. प्रभू, आता पवित्र आत्म्याने हे ठिकाण भरून टाक. तुझे प्रकाश अंधार दूर करो. तुझी शांती सर्व भीती दूर करो. तुझी आनंदाची नदी या हृदयात वाहो. आम्ही तुला गौरव देतो प्रभू येशू, कारण तुझ्या रक्ताने विजय मिळाला आहे. तुझ्या नावाने ही आत्मा पूर्णपणे स्वातंत्र्यात आहे. तुझे नाव सर्व नावांपेक्षा मोठे आहे. आमेन.